माझं नाव आरती. एका खेडेगावातील गरीब घरातील संस्कारी मुलगी म्हणून माझं नाव आमच्या गावात अभिमानाने घेतलं जायचं. आई म्हणायची, माझी आरती डॉक्टर इंजिनियर बनेल. बाबा शेतात काम करताना लोकांना आनंदाने सांगायचे, माझ्या मुलीचे मार्क बघा, जिल्ह्यात पहिली आली आहे ती. परिस्थितीने आम्ही गरीब होतो, पण स्वप्न मात्र श्रीमंत होती सगळ्यांची. मी माझ्या गावात दहावी बारावीत पहिली आले होते. सगळ्या शिक्षकांची लाडकी होते. सगळेच म्हणायचे, आरती शाळेचं गावाचं नाव मोठं करेल. ते शब्द माझ्या मनात घट्ट बसले होते. पण आयुष्य म्हणजे फक्त गुणपत्रिका नसते हे मला पुण्यात आल्यावर चांगलंच समजलं. आईबाबांनी कष्टाने पैसे जमवले आणि मला पुढच्या शिक्षणासाठी पुण्यात पाठवलं होतं. मी पहिल्यांदा इतक्या मोठ्या शहरात आले होते. बसमध्ये बसताना खिडकीतून मी बघत होते उंच इमारती, कॉलेज, चमकणारे बोर्ड, हसणारे चेहरे. तेव्हा मला वाटलं, आता हे माझं नवं जग आहे. पहिल्या काही दिवसात सगळं छान होतं. मी अभ्यास करत होते. वेळेत कॉलेजला जाणं, रूमवर परत येणं, संध्याकाळी फोनवरून आईबाबांशी बोलणं. पण नंतर माझ्या आसपास काही नवीन मित्र मैत्रिणी आले. शहरातले श्रीमंत, स्टायलिश असणारे. ते म्हणायचे, आरती तू खूप बोर आहेस यार, थोडं एन्जॉय कर लाईफ. सारखा अभ्यास करते, तुझ्यामुळे शिक्षकांचे बोलणे आम्हालाही खावे लागतात, जरा एन्जॉय कर. मी पहिल्यांदा तर एन्जॉय या शब्दाचा अर्थ शिकत होते. हळूहळू मी त्यांच्यासोबत फिरायला जाऊ लागले. कॅफे, सिनेमे, ट्रिप्स. आईवडिलांनी पाठवलेले पैसे माझ्या फॅशन आणि कॉफीवर आता संपायला लागले. मनात यायचं, आपण चुकतोय का? पण पुन्हा आजूबाजूचे मित्रमैत्रिणी पाहून वाटायचं, सगळेच तर एन्जॉय करताय, कुणी माझ्यासारखा विचार करत नाही, जाऊ दे, आयुष्य एकदाच मिळतं, जगून घेऊया. पण असा जगण्यात मी अभ्यास करायचं विसरले. रोज कॉलेजला जाणारे मी बंक मारायला लागले. वाईट संगत लागली असं म्हणायला हरकत नाही. तेव्हाच कॉलेजचा निकाल लागला आणि मी फर्स्ट इयरमध्येच नापास झाले. आज पहिल्यांदा आयुष्यात मला अपयश मिळालं होतं. मी खूप रडले, पण त्याच मित्रमैत्रिणींनी मला पुन्हा सांत्वन दिलं. त्यात काय एवढं, पुन्हा करूया अभ्यास. नापास झाल्याची गोष्ट मी माझ्या घरी सांगितली नाही. जर सांगितली असती तर आईवडिलांचे माझ्याबद्दल असणारे विचार बदलले असते. मी खूप हुशार आहे याचा त्यांना गर्व होता आणि सगळीकडे त्यांनी माझ्याबद्दल सांगून ठेवलं होतं की आमची मुलगी पुण्यात शिकते आहे. म्हणूनच आईला मी पहिल्या नंबरने पास झाले आणि माझं दुसरं वर्ष सुरू झालं आहे असं मी सांगितलं. इतकं मोठं खोटं बोलून मी स्वतः माझ्याच आयुष्याचं दार बंद केलं. माझ्या घरच्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. घरच्यांना वाटलं खरंच मी पुढचं शिक्षण घेत आहे. पण पुण्यात मी ते कॉलेजचे हॉस्टेल सोडून दुसऱ्याच एका मैत्रिणीसोबत तिच्या रूममध्ये राहत होते, जिथे पुस्तकांपेक्षा दारूच्या बाटल्या, नशाचे सामानच जास्त होते. रूमवर बसून तर पैशांचा खर्च भागणारा नव्हता, म्हणून नोकरी सुरू केली आणि त्याच काळात माझ्या आयुष्यात कुणाल आला. मुंबईत नोकरी करणारा श्रीमंत घरातील बिघडलेला एक मुलगा. त्याचं माझ्यासोबतचं बोलणं, त्याचं राहणीमान, स्टाईल आणि त्याचं तू माझ्यासाठी खूप खास आहेस हे वाक्य माझ्यासाठी सगळं काही स्वप्नासारखंच होतं.
माझा खर्च भागत होता. आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो. आता तो माझ्या आयुष्यात आला होता आणि मी त्याच्या प्रेमात आंधळी झाले होते. थोड्या दिवसात आमचं नातं खूप पुढे गेलं. मला वाटलं हे सगळं प्रेम आहे, पण त्याच्यासाठी हे प्रेम नव्हतं. तो तर फक्त माझा वापर करत होता. सहा महिने आम्ही दोघंही रिलेशनशिपमध्ये राहिलो. मी पूर्णपणे स्वतःला त्याला सोपवलं होतं, पण तो तर फक्त माझ्यासोबत खेळत होता. आम्ही जेव्हाही एकत्र भेटायचो तेव्हा तेव्हा ते आमचे फोटो आणि व्हिडिओ काढायचा. मी नेहमीच विचारायचे, तू हे कशाला फोटो काढतोस? तेव्हा तो अगदी सहज म्हणायचा, अरे यार, आपली आठवण ठेवायला म्हणून काढतो. असेच सहा महिने गेले आणि एकदा आमच्यात खूप भांडण झालं आणि त्या दिवशी आमच्या दोघांतील सगळे संबंध संपले. तो माझ्यापासून दूर मुंबईला निघून गेला. मीही माझी नोकरी करत राहिले, पण त्याला माझ्या शरीराची सवय झाली होती आणि म्हणून तो पुन्हा मला फोन करू लागला. मला एकदा भेटायचं आहे आणि जर तू भेटली नाही, आपले काढलेले फोटो व्हिडिओ तुझ्या घरच्यांना पाठवून देईल, सोशल मीडियावर व्हायरल करेल. आता मी घाबरले. जर खरंच त्याने असं काही केलं तर माझं सगळंच संपेल, घरच्यांचा माझ्यावरचा विश्वास तुटेल. हा विचार करून मी त्याचं पुन्हा सगळं ऐकू लागले. मुंबईवरून तो शनिवारी माझ्याकडे यायचा, आमच्यात संबंध पार पडायचे, दुसऱ्या दिवशी तो निघून जायचा. त्याने पूर्ण मला जाळ्यात अडकवले होते. आता हे नेहमीचंच झालं होतं. काही दिवसांनंतर तर तो मुंबईवरून त्याच्या दुसऱ्या मित्रांनाही रूमवर घेऊन यायचा, मला धमकी द्यायचा आणि बळजबरीने त्यांच्यासोबत मला झोपायला सांगायचा. त्याचे मित्रही मला वापरायचे. कुणाल त्याच्या मित्रांकडून हे सगळं करायचे पैसे घ्यायचा, हे मला खूप लेट समजलं. म्हणजे आता मी त्याच्या मित्रांसाठी त्याच्यासाठी एक वस्तू झाले होते. तिचं मूल्य फक्त एका रात्रीपुरतीच असायचं. एका वर्षात मी माझं शिक्षण, आयुष्य आणि आत्मा पूर्णपणे गमावून बसले. एकदा घरच्यांना कॉलेजकडून फोन गेला, तुमच्या मुलीनं कॉलेजला फी भरलीच नाही, पहिलं वर्ष तर ती फेल झाली. आईबाबांच्या पायाखालची जमीन सरकली. तात्काळ बस बदलत आईबाबा पुण्यात मला भेटण्यासाठी आले. मी त्यांना नजर झुकवतच पाहिलं, पण त्यांच्या डोळ्यांतलं प्रेम नाही, फक्त प्रश्न होते. आरती, तू असं का केलंस? तू खोटं का बोललीस? जर कॉलेजला जात नाहीस तर तू इथे पुण्यात राहून काय करते आहेस? त्यांनी विचारलेल्या प्रश्नांवर मी काहीच बोलले नाही. मी फक्त रडत होते, पण त्यांना सांगण्यासाठी माझ्याकडे काहीच शब्द नव्हते. बाबांचा माझ्यावरील विश्वास डगमगला. आपण ऐकलं होतं की शहरात मुलींना पाठवलं की त्या बिघडतात, कदाचित आपल्या मुलीलाही शहराचं पाणी लागलं, आपण चूक केली, मुलीला पाठवलं, असं बडबडत बाबा रागातच इथून निघून गेले. आणि त्या दिवसानंतर त्यांनी माझ्याशी बोलणंही बंद केलं. त्या दिवसानंतर माझं आयुष्य अंधारात गेलं. माझ्या जवळचे पैसे संपले, पण माझ्या सवयी तशाच राहिल्या. दारू, सिगारेट, पार्टी हेच माझं आयुष्य झालं होतं. त्याच्याशिवाय मी राहूच शकत नव्हते. कुणाल माझ्या बदल्यात पैसे कमावतो, त्याला पैसे मिळतात, मग मी का हे करू नये, मलाही मिळतील, असे विचार मी करू लागले. आणि मी स्वतः देह सुरू केली, ज्याचे मला पैसे मिळायचे आणि ते मी या चुकीच्या मित्रमैत्रिणींच्या संगतीत वाया घालवायचे. अनेक वेळा वाटायचं आपण चुकतोय, पण काही गोष्टींची इतकी सवय लागली होती की इतकं व्यसन लागलं होतं की ते सुटता सुटत नव्हतं. रात्र पडली की हात थरथर करायचे, दारूशिवाय झोप यायची नाही. पहिली येणारी मुलगी मी चुकीच्या संगतीत राहून आज मी वेशा बनले होते. घरच्यांनी पूर्णपणे माझ्याशी संबंध तोडले होते आणि मला देखील याचं काहीच वाटत नव्हतं. आज मी पंचवीस वर्षांची आहे. असंच एका कंपनीत पार्ट टाइम जॉब करते, पण खरं सांगायचं तर मी पूर्णपणे रिकामी झाली आहे. एकटं वाटतं. मी अनेक वेळा माझ्या घरच्यांना फोन करते, आई मी चुकले, मला माफ कर म्हणते. शेवटी ती आई आहे, तू का असं केलंस म्हणून स्वतःच रडते. माझे वडील अजूनही माझ्यासोबत बोलत नाहीत. आमची मुलगी मेली असे म्हणतात. खरं सांगू का, मी प्रयत्न करते बदलायचा, पण व्यसन ओढून नेतं. ते व्यसन बदलूच देत नाही मला. कधी वाटतं आत्महत्या करावी आणि मोकळं व्हावं यातून, पण मग माझ्या आईचा आवाज कानात घुमतो, आरती तू हुशार आहेस, चुकलीस तर परत उठ, सुधार स्वतःला. वडिलांचा राग एक दिवस शांत होईल, पण तू काहीतरी करून दाखव. आई वडिलांनी पुन्हा माफ करावं यासाठी कदाचित एक दिवस मी खरंच उभी राहीन, पण आज मी ज्या अंधारात उभी आहे तिथं मला स्वतःचं प्रतिबिंबही दिसत नाही. लोक फक्त गरजेपुरती माझा वापर करतात आणि मला सोडून जातात. आता मी काय करावे, कसे स्वतःला वाचवावे? मी चुकले हे मला समजत आहे, पण माझी चूक कशी सुधारावी याचे उत्तर तुम्हीच मला कॉमेंटमध्ये द्या. मित्र आणि मैत्रिणींनो, आरतीची कथा आपल्याला खोल विचार देऊन जाते. एक हुशार, स्वप्नांनी भरलेली मुलगी चुकीच्या संगतीत आली, चुकीचे निर्णय घेतले आणि आयुष्याच्या मार्गावरून भटकली. शिक्षण, आत्मविश्वास आणि माणुसकी या सगळ्यांपेक्षा तिनं क्षणिक सुख, आकर्षण आणि पैशांच्या मोहाला जास्त महत्त्व दिलं आणि तिथंच तिचं आयुष्य संपलं नाही, पण सुरू होण्याआधीच हरवलं. या कथेचा संदेश अगदी साधा पण जिव्हारी लागणारा आहे. वाईट संगती, चुकीचे मित्र आणि थोड्या पैशांचा मोह माणसाचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. आई वडिलांपासून खोटं बोलून आपलं आयुष्य उद्ध्वस्त करणं म्हणजे फक्त त्यांचंच नाही तर स्वतःचाही विश्वासघात करणं आहे. एकदा आयुष्य चुकीच्या मार्गावर गेलं की परत योग्य वाट सापडणं कठीण असतं, पण अशक्य काहीच नाही. जर आपण मनापासून प्रयत्न केला तर वाट नक्की दिसू शकते. आरतीचं आयुष्य हे आपल्यासाठी आरसा आहे. आपल्या मुलामुलींनी अशा चुकांपासून शिकावं, पालकांनी आपल्या लेकरांवर विश्वास ठेवावा, त्यांना आधार द्यावा आणि समाजाने अशा भटकलेल्या जीवांना परत योग्य मार्ग दाखवावा. वाईट साईट बोलून त्यांचं मन दुखवू नये. चुका सगळ्यांकडून होतात, पण त्या मान्य करून सुधारण्याचं धैर्य ज्याच्यात आहे तोच खरा जिंकतो. सगळ्यात आधी फक्त एकच, स्वतःवर विश्वास ठेवा. आपल्या आजूबाजूचे मित्र चांगले निवडा. संगत चुकली की आयुष्य चुकतं. आजची स्टोरी आवडली असेल तर नक्की स्टोरीला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क रहा. धन्यवाद.